खैरे सरांच्या कन्या त्यांच्याविषयी बोलणार आहेत, पण त्यांच्याविषयी थोडासा परिचय करून देणं आवश्यक आहे, त्यामुळे मी तो करतो. मुक्ती खैरे यांनी पुणे विद्यापीठ, IIT Mumbai इथे त्यांचं पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण झालेलं आहे. कोलंबिया युनिव्हर्सिटीच्या ग्रॅज्युएट स्कूल ऑफ बिझनेस मधून 2006मध्ये त्यांनी व्यवस्थापन या विषयामध्ये PhD केलेली आहे आणि सध्या कॉर्नेल युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून त्या कार्यरत आहेत. कला, जाहिरात, आर्किटेक्चर आणि डिझाईन, फॅशन, चित्रपट, संगीत, प्रकाशन आणि थिएटर यांसारख्या सर्जनशील क्षेत्रातली उद्योजकता हा त्यांच्या संशोधनाचा विषय राहिलेला आहे. मी मुक्तीताईंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Thank you. मी सकाळी लवकर उठते, साधारण 5:30ला, ॲटलिस्ट आठवड्यातून 2-3 दिवस तरी तशी उठते. त्यामुळे मी आणि पण जेव्हा उठत नाही तेव्हा सुद्धा मला सकाळी जास्त स्फूर्ती असते काही काम करण्याची वगैरे. म्हणजे इंग्रजीत ज्याला मॉर्निंग पर्सन म्हणतात तशी मी आहे. आणि मी म्हणजे गर्वाने नेहमी स्वतःला सांगते की अर्थातच मी मॉर्निंग पर्सन आहे, कारण भाऊ माझे वडील सकाळी 3:30 किंवा 4ला उठतात. त्या मानाने मी खूप उशिरा उठते, पण 3:30 किंवा 4ला उठतात. त्याची स्टोरी अशी आहे की एकदा भाऊंनी लहान होते तेव्हा शाळेत वाचलं की महात्मा गांधी सकाळी 3:30 किंवा 4ला उठून कामाला लागायचे, म्हणून त्यांनी ठरवलं की आपल्याला जर यश मिळवायचं आहे तर आपण पण असंच 3:30-4ला उठलं पाहिजे, म्हणून ते उठायचे. नंतर त्यांनी बऱ्याच वर्षांनी मला हे सांगितलं की खूप वर्षांनी नंतर त्यांना कळलं की महात्मा गांधी नंतर झोप काढायचे थोडा वेळ दुपारची वगैरे, तशी त्यांना कधी काढायला मिळायची नाही. आणि मग विचार करायचे की आपण थकतो त्या मानाने, पण असं कसं थकलं नाही पाहिजे, म्हणून ते तसे काम करत राहायचे. आणि मला जितकं आठवतंय तेवढे दिवस ते सकाळी लवकर उठायचे आणि लेखन किंवा वाचन करत असायचे. म्हणजे अर्थात हे मी डोळ्यांनी पाहिलं नव्हतं, कारण मी तेव्हा अजिबातच एवढ्या लवकर उठायचे नाही, पण आमचं मांजर होतं ते त्यांच्याबरोबर खांद्यावर बसून त्यांच्याबरोबर लेखन आणि वाचन करायचं, त्यामुळे मला माहिती आहे हे. पण का त्यांना हे करावं लागलं की हे जी मी मांजराची गोष्ट सांगते ते त्यांच्या रिटायरमेंट नंतरची गोष्ट आहे, पण त्याच्या आधी तोपर्यंत ते सकाळी उठायचे, हे लेखन आणि वाचन करायचे आणि मग नोकरीवर जायचे. तुम्ही आत्ताच ऐकलं सगळ्यांनी की त्यांचं शिक्षण आणि व्यवसाय हा सिव्हिल इंजिनिअरिंग होता. सेंट्रल PWD मध्ये खूप वर्ष काम केलं, बरेच मोठे मोठे त्यांनी प्रोजेक्ट्स पुरे केले. सोनावली पोखरा रस्ता, आणि जवाहर टनल वगैरे. त्यांचं एक खंत नेहमी राहिली की त्यांना कधी डॅम बांधायला मिळालं नाही, त्या प्रोजेक्टवर कधी मिळालं नाही. पण त्याची त्यांनी फुल हे केली की आम्हाला सुट्टीवर सुद्धा आम्ही डॅम बघायला जायचो. मी पहिल्यांदा अमेरिकेत गेले तेव्हा लास वेगसमध्ये एवढं गॅम्बलिंग आणि असं खूप असं शहर आहे एकदम नाईट लाईफ वगैरे वगैरे, त्यासाठी आम्ही गेलो नव्हतो. लास वेगसमधून जवळ हुवर डॅम आहे तो बघायला आम्ही गेलो होतो. आणि इथे सुद्धा पुण्यात सगळे आजूबाजूचे डॅम्स पाहिलेत. मग मी हे का सांगते की त्यांचा सिव्हिल इंजिनिअरिंग हे नुसतं शिक्षण नाही, नुसतं व्यवसाय नाही, खरं पॅशन होतं आणि खरंच त्यांना हे तेही आवडायचं. आणि त्याच वेळेस आणि हे सगळं करत असताना ते सकाळी उठून लेखन वाचन करून हे भाषाशास्त्राबद्दल लिहायचे. हे म्हणजे ते म्हणतात ना राईट ब्रेन लेफ्ट ब्रेन वगैरे वगैरे, तर त्यांचं होल ब्रेन तसं सगळंच काम करतं. असं नाही आहे की एक बाजू जास्त एक बाजू कमी वगैरे. म्हणजे लहानपणी जर गणितात प्रश्न असेल, गणिताचा होमवर्कचा प्रश्न असेल तर ते सुद्धा भाऊंकडे जायचं. भाषेतले संस्कृत होतं शाळेत तरी सुद्धा भाऊंकडे जायचं. कधीही ते उत्तर सांगायचे नाहीत. मग किती गयावया केली तरी की आता उद्या परीक्षा आहे, मला नुसतं सांगा हे कसं करायचं, तर ते नाही, ते गणितातलं पूर्ण सगळं म्हणजे काव्यच ऑलमोस्ट त्यांना त्या गणितातलं सुद्धा काव्य दिसायचं की ते ना असं नुसतं सांगून तुला मजा येणार नाही. आणि मी म्हणायचे मला मजा नकोय, मला नुसतं आत्ता आत्ता हे उत्तर द्या. पण ते नाही, ते तुला आणि ते सगळं सांगितलं त्यांनी. तसंच संस्कृत शिकताना मला अगदी आठवतंय की पाठांतर करायला लावायचे शाळेत, आणि शेवटी मग मी एक दिवशी अगदी हात गाळले, म्हटलं हे काय माझ्याशी होणार नाही, मी पाठांतर करू शकते पण पुढे काय त्याचं काय. तर एक असंच ते म्हणजे संस्कृतातलं त्यांनी मग मला गणित शिकवलं की हे असं फॉर्म्युलासारखं असतं, ते पाठांतर करावं लागतं, बरोबर आहे, तसं जसं आपण पाढे शिकतो तसं ते पाठांतर करायचं आणि मग ते असं काम करतं. मग फक्त आपल्याला शब्द शिकायचे, व्होकॅब्युलरी शिकायची आणि मग सगळं जमतं. आणि ते असं सगळं जुळून यायचं. मी हे सगळं का सांगतेय की मी आता तुम्ही ऐकलं की मी आता बिझनेस स्कूलमध्ये आहे, अगदी वेगळं करते. जरी पुस्तकांबद्दल मला खूप प्रेम आहे आणि मी पब्लिशिंगचाच अभ्यास करते किंवा अन्य सगळ्या कला क्षेत्रांचा अभ्यास करते, तरी आम्ही नेहमी शिकतो की असं कुठल्याही कंपनीची अशी फोकस स्ट्रॅटेजी पाहिजे की एकच काहीतरी चांगलं केलं पाहिजे. आणि इथे ऑफकोर्स हे अगदी दुसरं टोक आहे की दोन अगदी वेगळ्या गोष्टी खूप चांगल्या आणि म्हणजे अगदी ॲब्सोल्यूट हाय लेवलला केलेल्या आहेत.
तर कारण काय असतं, का लोक म्हणतात की फोकस स्ट्रॅटेजी पाहिजे? कारण सगळ्यांचं म्हणणं असतं की लोकांना, मार्केटला हे समजत नाही. जेव्हा तुम्ही कोणी असं फार काही गोष्टी करायला लागलं की ते एकतर नीट होत नाहीत, प्रत्येक गोष्ट नीट होत नाही अशी एक समजूत आहे. आणि दुसरी अशी समजूत आहे की लोकांना समजत नाही तुम्ही कोण आहात, म्हणजे नक्की काय, म्हणजे इंजिनियर आहात का भाषाशास्त्रज्ञ आहात का काय, म्हणजे कसं कसं तुमचं दोन्ही सिरियसली कसं घ्यायचं असं होतं. पण नेहमी, आणि हे मला माझ्या रिसर्चमधून समजलेलं आहे, नेहमी असं कोणीही काही नवीन करणारं असतं. कलेत आपण पाहिलेलं आहे, पुस्तकं लिहिण्यात पाहिलेलं आहे. जेम्स जॉईसने युलिसिस पुस्तक लिहिलं, कोणालाही आवडलं नाही, ते बॅन केलं सगळं, पण ते पुढे येतं. कोण ना कोणतरी जाणकार, त्याचं व्हॅल्यू असणारं लोक असतात. मार्केट हे केवळ किंमत किंवा केवळ सगळ्यात समजायला सोपी अशा गोष्टीवर फोकस नाही करत ह्या जगात. आणि हे ह्या माझ्या रिसर्चमध्ये मला भाऊंच्या एकूण आता आज तुम्ही सगळेजण आला आहात, हे सगळं होतंय, इव्हेंट होतोय, ह्या सगळ्याचा आभार मानण्याचं कारण हेच आहे की ह्या सगळ्यातून मला हे कळलंय की मार्केट हे फोकस स्ट्रॅटेजीचं काही नाही, त्यांना मोल आहे जेव्हा कोणीतरी काहीतरी नवीन करतं, कोणीतरी काहीतरी महत्वाचं करतं, वेगळं करतं, तेव्हा समजणारी लोक अजूनही आहेत जगात आणि राहतील जगात. ह्या सगळ्या तुमच्या शिरसाट सर, बोकील सर आणि जोशी सरांच्या कामांमुळे हे सगळं काम पुढे राहील आणि अशी लोक आणि असे नागरिक बनत राहतील ह्या देशात, जगात, अशी माझी आशा आहे. आणि मी आभार मानते हे सगळ्या कामाच्या बाबतीत, कारण ह्याच्याशिवाय हे सगळं पुढे कधी येऊ शकणार नाही. Thank you.